नाशिकच्या निफाड तालुक्यातील दिंडोरी तास परिसरात घडलेल्या अनोख्या घटनेचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर चांगलाच व्हायरल झालाय. आतापर्यंत बिबट्याच्या हल्ल्यात कुत्र्यांचा बळी गेलेल्याच्या घटना ऐकायला मिळाल्या असताना यावेळी दोन गावठी कुत्र्यांनीच बिबट्यावर हल्ला चढवत त्याला पिटाळून लावलंय. या घटनेची वन विभागानेही नोंद घेतली असून परिसरात पिंजरा लावण्याची तयारी सुरू आहे. गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. भक्ष्याच्या शोधात बिबट्या कैलास दिनकर गांगुर्डे आणि योगेश फकीरा गांगुर्डे यांच्या वस्तीवर आला होता. येथे दोन गावठी कुत्रे बसलेले पाहताच बिबट्यानं त्यांच्यावर चालून गेला. मात्र जीव वाचवण्यासाठी कुत्र्यांनीच प्रतिकार केला. बिबट्यावर तुटून पडले आणि झुंजी दरम्यान गांगुर्डे यांच्या टॉमी नावाच्या कुत्र्यानं बिबट्याचा जबडा आपल्या तोंडात घट्ट पकडून ठेवला, तर दुसऱ्या कुत्र्यानं बिबट्याच्या मागच्या भागावर झडप घेतली. त्यामुळे बिबट्याला हालचाल करणं अवघड झालं आणि तो अक्षरशः फरफटत गेला. शेवटी कसाबसा सुटून त्यानं पळ काढला. या थरारक घटनेचा व्हिडिओ शेतकऱ्यांनी मोबाईलमध्ये कैद केला असून तो मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय.